ठाणे हे खोक्याचे केंद्र, उद्धव ठाकरे. आताचे भाजपमधील चित्र पाहिले तर याच संकरित भाजपसाठी संघ भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपले आयुष्य पणाला लावले का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. ठाणे हे खोक्याचे केंद्रबिंदू आहे. या केंद्रबिंदूच्या बुडाला मशालीने आग लावली तर संपूर्ण राज्य गद्दारमुक्त होईल, अशी टीका करत गद्दारांना क्षमा नाही हे आनंद दिघे यांचे संस्कार विसरू नका, असे आवाहन शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शनिवारी ठाण्यातील सभेत बोलताना केले. तसेच मागच्या वेळी बिनशर्त पाठिंबा देणाऱ्यांनी यंदा इनशर्ट पाठिंबा दिल्याचे सांगत मनसेची गुजसे म्हणजेच गुजरात नवनिर्माण सेना झाली आहे, असा टोला त्यांनी राज ठाकरे यांना अप्रत्यक्षपणे लगावला. शिवसेना ठाकरे गट ठाणे शहर उमेदवार राजन विचारे, कोपरी पाचपाखाडीचे उमेदवार केदार दिघे, ओवळा माजिवडाचे उमेदवार नरेश मनेरा, कल्याण ग्रामीणचे उमेदवार सुभाष भोईर, डोंबिवलीचे उमेदवार दीपेश म्हात्रे, कल्याण पूर्वचे उमेदवार धनंजय बोडारे यांच्या प्रचारासाठी शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शनिवारी ठाणे, डोंबिवली आणि कल्याण येथे जाहीर सभा घेतल्या. मुंबई महापालिकेत त्यांच्या कंत्राटदार मित्राला पाऊल ठेवू दिले नाही म्हणून त्यांनी माझे सरकार पाडले असा दावा करत केलंय काम भारी, लुटली तिजोरी, आता पुढची तयारी अशी टीका त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेच्या जाहिरातबाजीवरून केली. मर्दाची अवलाद असाल तर माझे वडील बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांची छायाचित्रे वापरू नका, स्वतःच्या वडिलांची छायाचित्रे वापरून निवडून येऊन दाखवा, असे आव्हान त्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांना दिले. काही जण चोरून वारसदार झालेत, परंतु मी आणि केदार दिघे असे आम्ही दोघेच रक्ताचे आणि विचारांचे वारसदार आहोत, असाही टोला त्यांनी लगावला. निष्ठा, स्वाभिमान नावाचा प्रकार आताच्या भाजपमध्ये राहिलेला नाही. लोकांची घरे फोडणारे, पेटवणाऱ्या भाजपच्या राजकीय गर्भात आता इतर पक्षांची बीजे आहेत. त्यामुळे आताचा भाजप हा संकरित भाजप झाला आहे, अशी खरमरीत टीकाही त्यांनी केली. यापूर्वीच्या भाजप राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवून पक्ष संघटना वाढविण्यासाठी घरदार सोडले. अनेक जण अविवाहित राहिले. आताचे भाजपमधील चित्र पाहिले तर याच संकरित भाजपसाठी संघ भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपले आयुष्य पणाला लावले का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, कल्याण डोंबिवलीतून आलोय, रस्त्याने आलोय, तरी सुद्धा सरळ तुमच्या समोर उभा आहे हे आश्चर्य आहे. कारण रस्ते कसे आहेत तुम्हाला कल्पना आहे, तुमची तर रोज ये जावच असेल. रस्ते खात खात तुमच्यापर्यंत पोहोचलोय. केंद्रबिंदूलाच एकदा मशाल त्याच्या बुडाशी लावली की संपूर्ण महाराष्ट्र गद्दार मुक्त होणार आहे. ही निवडणूक केवळ उद्धव ठाकरेच्या अस्तित्वाची किंवा शिवसेनेच्या अस्तित्वाची नाही, तर आपल्याला गद्दार मुक्त महाराष्ट्र करायचं आहे. एक सुद्धा गद्दार या महाराष्ट्रामध्ये वळवळता कामा नये. लोकसभेमध्ये तुम्ही पराक्रमाची शर्थ केली, चांगली भरपूर मतं मिळाली, 5-5.5 लाख मतं मिळाली. समोरच्यांना वाटलं होतं हे काय उभेच राहू शकत नाही, आणि जी टक्कर तुम्ही दिली ती दिल्यानंतर मला खात्री आहे ते ठाणेकर शिवसेनेवरती प्रेम करतात, शिवसेना प्रमुखांवरती प्रेम करतात आणि दिघे साहेबांवरती प्रेम करतात, त्यांना सुद्धा एक ताकद मिळालेली आहे. ठाण्याला जो कलंक यांनी लावलेला आहे, संपूर्ण ठाणं हे देशामध्ये गद्दारीचा कलंक लावून आणि बदनाम करण्याचा प्रयत्न केला. कलंक यावेळेला पुसून टाकण्याची जबाबदारी ही ठाणेकरांची आहे आणि संधी सुद्धा आता 20 तारखेला आलेली आहे. मी येताना होर्डिंग बघत होतो, कल्याणमध्ये पण बोललो, डोंबिवलीत पण बोललो त्या विषयावर. आणि काय मोठी मोठी होर्डिंग लावलेत, म्हणजे किती पैसे तुमचे ओरबाडले त्यांनी बघा. त्या पद्धतीने ज्या प्रमाणावरती, प्रमाणाच्या बाहेर जाहिराती करतायत, जाहिरातीवरती पैसे उधळतायत, काहीही न करता मोठमोठ्या जाहिराती, करोडो रुपयाच्या जाहिराती. आला कुठून हा पैसा? जेमतेम 2.5 वर्षाच्या या कालखंडात तुम्ही एवढा पैसा आणलात कुठून? हा जो काय तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहात आणि भ्रष्टाचार करत आहात आणि त्याच्यावरचं जे होर्डिंगवरचं वाक्य आहे तेच बोलताय, भारी लुटले तिजोरी, आता पुढची तयारी, तिजोरी लुटून टाकले. मी मगाशी रस्त्यांचा उल्लेख एवढ्यासाठी केला की रस्त्यांची हालत फार वाईट आहे, पण ठाण्यामध्ये आता सर्क्युलर मेट्रो आणण्याचा आमचा घाट चाललेला आहे, 12,000 कोटीपेक्षा जास्त. ठाणे आणि बोरिवलीचा जो रस्ता आहे जोडण्याचा, मग बोगदा असेल किंवा रस्ता असेल, मूळ जो प्रस्ताव होता तो 14,000 कोटीचा होता, तो आता अलीकडच्या काळामध्ये 25,000 कोटीच्या आसपास यांनी नेऊन ठेवले.